हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण मोदक करणार आहोत. हे मोदक झटपट दहा ते पंधरा मिनिटात जास्त मेहनत न करता मिल्क पावडरपासून तयार करणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी कढईत अर्धा कप दूध, एक कप मिल्क पावडर, एक चमचा तूप घालून मिक्स करूया. हे साहित्य गॅसवर मिक्स न करता आधीच मिक्स करायचं, यामुळे त्यात गुठळी तयार होत नाही. हे आता मिक्स करून झालं आहे. हे गॅसवर ठेवून एकदा मिक्स करूया. त्यात दोन चमचे पिठी साखर, अर्धा चमचा वेलची पावडर घालून मिक्स करूया. हे बॅटर घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आता बॅटर तयार झालं आहे, ते थंड करून घेऊया. बॅटर थंड झालं की मोदक करायला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी मोदक पट्टीला थोडं तूप लावून घेऊया. मग मोदक पट्टी हातात घट्ट धरून त्यात मोदकाचं बॅटर घालूया. अशा प्रकारे बाकीचं पण बॅटर मोदक पट्टीमध्ये घालूया. आता मोदक पट्टी भरून झाली आहे, ती उघडूया. तुम्ही पाहू शकता की मोदक मस्त सुरेख असा तयार झाला आहे. तर बाकीचे पण मोदक अशा प्रकारे तयार करून घेतले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. धन्यवाद.